सोलापूरात पावसाचे प्रकोप, अनेक माजी आणि भावी नगरसेवकही सरसावले. काल रात्री झालेल्या मुसळधार पावसाने सोलापूर शहरातील अनेक भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने पूरस्थिती निर्माण झाल्यासारखी दृश्ये सर्वत्र पाहावयास मिळत आहेत. सतत दुष्काळग्रस्त भाग म्हणून ओळखले जाणारे हे शहर यावर्षी पावसाने केलेल्या भेदकमाराने अक्षरशः त्रस्त झाल्याचे पाहावयास मिळत आहे. शहरातील शेळगी, अक्कलकोट रोड, विडी घरकुल भागासह अनेक नागरी वस्त्यांमध्ये सर्वत्र पाणीच पाणी झाल्याने आणि हे पाणी घरात शिरल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे दिसत आहे. मोठ्या प्रमाणात हायवेची कामे झाल्याने आणि ही कामे करताना नियोजन न केल्याने तसेच मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाल्याने पाण्याचा निचरा होण्यास अडथळा निर्माण होत असल्याचे सांगण्यात येत आहे. अनेक ठिकाणी माजी नगरसेवक तसेच भावी नगरसेवक ही नागरिकांच्या मदतीसाठी सरसावल्याचे पाहावयास मिळत आहे. आता या कामी आगामी निवडणुकीचे परिणाम असे जरी बोलले जात असले तरी यातून माणुसकीचे राजकीय का होईना दर्शन घडत आहेत हे मात्र खरे.